नमस्कार, आपण पाहतो आहात युग बदल न्यूज मराठी.
माजी सैनिक दिलीप गोवर्धन सरदार यांचे जिल्हाधिकारी कार्यालयासमोर आमरण उपोषण. अकोला जिल्हाधिकारी कार्यालयासमोर सात ऑक्टोबर दोन हजार चोवीसपासून माजी सैनिक दिलीप गोवर्धन सरदार यांनी आमरण उपोषण सुरू केले आहे. आमदाराच्या वेतनामध्ये पन्नास टक्के कपात करण्यात यावी, तसेच राज्यसेवेतील आणि केंद्रीय सेवेतील कर्मचारी यांचे ज्याप्रमाणे पेन्शन बंद केलेले आहे त्याप्रमाणे आमदारांचे पेन्शन बंद करण्यात यावे. आमदार उमेदवारी अर्ज दाखल त्यावेळी जसा संपूर्ण संपत्तीचा तपशील देतात तसाच त्यांचा कार्यकाळ संपल्यानंतर देणे बंधनकारक करावे. राज्यसेवेतील आणि केंद्रीय सेवेतील सर्व कर्मचाऱ्यांची सरसकट पेन्शन योजना सुरू करण्यात यावी. या मागण्याकरिता माजी सैनिक दिलीप गोवर्धन सरदार यांनी आमरण उपोषण सुरू केले आहे. या आमरण उपोषणाला माजी सैनिक विष्णू डोंगरे, अकोला जिल्हाध्यक्ष मा भारतीय माजी सैनिक संघटना, तसेच रामेश्वर हातोलकर, अकोला जिल्हाध्यक्ष तथा माजी सैनिक म्हैसने यांनी जाहीर पाठिंबा दिला.
आज दिनांक सात दहा दोन हजार चोवीस रोजी दिलीप भाऊ सरदार माजी सैनिक ह्या उपोषणाला बसले आहेत. त्याकरिता सर्व जिल्ह्याचे माजी सैनिक यांना आणि जेवढे संघटन आहे संघटना आहे त्यांचा परिपूर्ण पाठिंबा जाहीरपणे आम्ही देत आहे.
मी पूर्व सैनिक रामेश्वर पाटील हातोलकर, भारतीय जी भारतीय जवान किसान पार्टीचा जिल्हा अध्यक्ष अकोला यांच्या वतीनं दिलीप सरदार यांना आमरण उपोषणासाठी पूर्ण सपोर्ट करत आहे. आणि जेवढी संघटना आहे अकोल्यामध्ये या इतर माजी सैनिकाची, त्यांनी पूर्ण सपोर्ट केला पाहिजे या आंदोलनाला, ते पण आमरण उपोषणाला याच्या न्याय मिळालाच पाहिजे. याचीच लढाई चार मुद्द्यावर आहे.
माजी सैनिक दिलीप सरदार, अकोला जिल्हा. मी आजपासून सात दहा दोन हजार चोवीस पासून आमरण उपोषणाला सुरुवात केलेली आहे. माझं आमरण उपोषणाला सुरुवात करण्याचं मुख्य कारण हे आहे, महारा तुमच्या न्यूज चॅनलच्या माध्यमातून महाराष्ट्र राज्याच्या मुख्यमंत्र्याकडे माझ्या चार मागण्या आहेत. मागणी नंबर एक, राज्य सेवेतील के आणि केंद्रीय सेवेतील कर्मचाऱ्यांचं जसं पेन्शन बंद केलं, काय कारण सांगून बंद केलं की सरकारी तिजोरीवरील वाढणारा अतिरिक्त बोजा ताण हा कमी करण्यासाठी पेन्शन बंद करत आहोत. तर मग आमदारांचं पेन्शन का चालू आहे? आमदारांच्या पेन्शनामुळे सरकारी तिजोरीवर ताण पडत नाही काय? म्हणून माझी सर्वात प्रथम मागणी हेच आहे की आमदारांचं पेन्शन शंभर टक्के बंद करा, आमदाराच्या वेतनमध्ये पन्नास टक्के कपात करा. तिसरी मागणी आहे माझी की न्यू आमदाराच्या उमेदवारी अर्ज भरताना जसा संपूर्ण प्रॉपर्टीचा ब्यौरा देतात की निवडणूक आयोगाकडे की माझ्याकडे एवढी एवढी प्रॉपर्टी आहे, तसाच आमदाराचा कार्यकाल हा पूर्ण झाल्यानंतर त्याला त्याच्या संपत्तीचा पूर्ण ब्यौरा देणं हे बंधनकारक असावं, हा कायदाच करावा. आणि चौथी माझी मागणी आहे की जुनी पेन्शन योजना सरसकट चालू करण्यात यावी. जोपर्यंत माझी मागणी मान्य होत नाही तोपर्यंत मी माझ्या आमरण उपोषणावर कायम आहो, ठाम आहो.
नवीन अपडेट मिळविण्यासाठी चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब नक्कीच करा.